नमस्कार. येत्या शनिवारी म्हणजे 28 सप्टेंबर रोजी वसई न्यायालयामध्ये लोक अदालत भरवलेले आहे. वसईतील जनतेचे प्रलंबित दावे आणि दुसरे इतर दावे हे आपसातील समजुतीने सोडवावेत म्हणून लोक अदालतचा लोकांना, जनतेला फार फायदा होत असतो. आता आपल्यासोबत ॲडव्होकेट हरीश गौर साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
येत्या शनिवारी 28 तारखेला लोक अदालत आयोजित केलेली आहे. लोक अदालतमध्ये जे केसेस आपण आपसात मिटवू शकतो, जसं दिवाणी दावे असतील किंवा वैवाहिक दावे असतील, तसेच 130ची केसेस असतील, तसेच जे कंपाऊंडेबल केसेस आहेत, जे क्रिमिनल केसेस आहेत ते पण आपण मिटवू शकतो. जे कंपाऊंडेबल आहे, जे तडजोडीने मिटवता येतं ते केस आपण मिटवू शकतो. तसेच लाईट संदर्भात असेल, प्री लिटिगेशन केसेस असतील, तसे बँकेमध्ये जे थकबाकी असतात ती केसेस असतील, तसेच मोबाईल फोन जे आहेत त्यांचे जे केसेस असतील, हे जे प्री लिटिगेशन केसेस आहे किंवा जे केसेस दाखल झालेली आहे ही केसेस आहे, हे आपण तारीख पे तारीख घेण्यापेक्षा आपण इथे जर लोक अदालतमध्ये समझोती दोन्ही पक्ष का रेडी असतील तर दोन्ही पक्षांनी जर केस ठेवली लोक अदालतमध्ये तर ते आपल्याला मिटवता येईल. आणि ही लोक अदालत आपल्यासाठी ठेवता येते की आपण जे तारीख पे तारीख येऊन कोर्टामध्ये आपला वेळ वाया घालवता, आपली फी आपली जी आहे ती वाया घालवता, त्यापेक्षा तुम्ही इथे येऊन केसेस मिटवा. व या केसमध्ये एक फायदा असतो की याच्यामध्ये कोण जिंकत नाही, कोण हरत नाही. तसेच या केसमध्ये एक सर्वात मोठा फायदा आहे की याच्या अपील नाही आहे. म्हणजे उद्या तुम्ही कोणावर की माझ्यावर अन्याय झाला किंवा हे झालं की अपीलमध्ये जा परत हे नाही का, तुम्ही दोन्ही पार्टी येऊन समझोताने तुम्ही केसेस मिटवता, त्यासाठी त्याच्या अपीलचा प्रश्न येत नाही. आणि आपली केसेस मिटून आपण आपला जे वेळ आहे आणि पैसा आहे आपण दुसऱ्या ठिकाणी आपण गुंतवून दोन पैसे जास्त आपण कमवू शकतो. तसेच कोर्टामध्ये आपण आपला वेळ वाया न घालवता तुम्ही लोक अदालतमध्ये केसेस ठेवा असं मी जाहीर आवाहन करतो जनतेला.
सर, आता आता एक नवीन खबर देखील आली आहे, ती आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही इतके वर्षापासून जो आंदोलन करत होते आणि मागे आता तुम्ही जो ह्या आपल्या वसई कोर्ट परिसरामध्ये सर्वांनी एक दिवसीय आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचं कुठेतरी फलित झाल्यासारखं वाटते. आज येथे निर्णय आलेला आहे की तुम्ही मागितलेली कोर्टासाठी जागा ही तुम्हाला मिळाली आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोला?
खूप आनंदाची गोष्ट आहे की आम्ही 2 दिवस आम्ही आंदोलन केलं आणि आश्वासन जसं दिलं गेलं होतं आम्हाला ते पूर्ण झालं, त्यासाठी आम्ही खूप आनंदित आहोत. आणि आमचा जे आम्ही आंदोलन केलं होतं ते आम्ही सफल झालो, त्यासाठी खूप आम्ही आनंदाची बातमी आहे. आणि लवकरात लवकर कोर्ट पुढे व्हावं हे ईश्वर चरणी प्रार्थना आहे.
तुमचं हे जे कोर्टाची जागा ही तुमच्यासाठी अलॉट झालेली आहे, ह्याचं तुम्ही श्रेय कोणाला देता? तुम्हाला काय वाटते?
हे श्रेय आम्ही सर्व वकील मंडळी जे आहेत, जे एकजुटीने एकत्र आले, त्याच्यामध्ये कुठलंही काय बार बघितलं नाही की चार बार आहे किंवा काय आहे, सर्व एकजुटीने आले आणि सर्वांनी प्रतीक्षा केली. आणि जे जे पत्रकार मंडळी आहे, राजकीय लोक आहेत, तसे आज आमची जी इमारत नवीन इमारतीसाठी जी कमिटी बनली होती ती, तसेच इतर जे आमचे राजकीय लोक आहेत आणि सर्वांची मदत केली, हे सर्व जे श्रेय आहे हे सर्वांना आम्ही श्रेय देतो. त्याच्यामध्ये सर्व सहभागी आहेत. हे एकट्याचं काम नाही आहे, हे सर्वांचं मिळून जे काम केलेलं आहे हे सर्वांना श्रेय जातोय.
तर आपण आता ऐकलं, ॲडव्होकेट हरीश गौर साहेब सांगत आहेत की लोक अदालतमध्ये तुम्ही या आणि तुमचे सर्व केसेस हा एकत्रपणे म्हणजे समजुतीने काढा, जेणेकरून कोणावरतीही अन्याय झाल्यासारखं वाटणार नाही आणि दोघंही खुश होतील, दोन्ही पार्टी कधी दुःखी होणार नाही. आणि जो आपला वेळ, आपला टाइम आपण वेस्ट करतो ते वेस्ट न होता आपला कोर्टाचा निर्णय लागेल आणि आपण मुक्त होऊ. त्यानंतर आम्ही त्यांना विचारलेल्या ह्या आज वसई कोर्टासाठी जी सरकारने जागा अलॉटमेंट केलेली आहे त्याबद्दल देखील त्यांनी सांगितलं की हा फक्त विजय आमचा नाही आहे, हा विजय संपूर्ण वकील संघटना, संपूर्ण ज्या जनतेने आम्हाला मदत केली, ज्या राजकीय पार्टीने आम्हाला मदत केली, ह्या सर्वांचा विजय आहे. Vasai Live News साठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, वसई.